आणि बातमी आहे बुलढाण्यातनं. बुलढाण्यातल्या नांदुरा तालुक्यामध्ये एका महिलेचे केस जे आहेत त्याची गळती होणारा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये संबंधित महिलेच्या डोक्यावरील जवळजवळ सगळे केस अगदी हाताने सहज निघताना पाहायला मिळत आहेत. नांदुरा तालुक्यामध्ये आतापर्यंत एकशे छप्पन्न पेक्षा जास्त रुग्ण हे आढळलेले आहेत ज्यांच्या डोक्यावरचे केस जात आहेत. केस गळती होऊन टक्कल कशानं पडतंय याचा शोध अद्यापही आरोग्य विभागाला लागलेला नाहीये. त्यामुळे हे केस गळतीचं संकट कधी दूर होणार असा प्रश्न ग्रामस्थांसमोर आहे. अशा पद्धतीनं केस अक्षरशः सहजी हातामध्ये येत आहेत, त्याची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही केस गळतीची घटना जी आहे ती इतकी भयंकर आहे की अगदी केंद्रीय पातळीवरती सुद्धा त्याची दखल घेण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, Amol Gawande आपल्या सोबत आहेत. अमोल, नेमकी कुठल्या भागातली ही घटना आहे आणि खरोखरीच इतक्या मोठ्या प्रमाणात असे महिलांचे केस सुद्धा गळत आहेत का?
नक्कीच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये गेल्या वीस दिवसापासून या समस्येने नागरिक त्रस्त आहे. आता हा एक धक्कादायक व्हिडिओ आपल्या एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागलेला आहे का पंचवीस वर्ष महिलेचं जे आहे केस एक तर सहजपणे हातात येत आहे आणि संपूर्ण या महिलेचं जे आहे टक्कल पडलेलं आहे. गेला याची जी दखल आहे ती केंद्रीय मंत्री जे आहेत प्रतापराव जाधव यांनी सुद्धा दखल घेतली आणि I C M R पथक सुद्धा दाखल झालेलं आहे. मात्र अजूनही या घटनेचं निदान अजूनही या जे रुग्ण आहे त्याचं निदान होत नाहीये. नेमकं कशामुळे टक्कल पडत आहे तर हे अजूनही ज्या जे अधीक्षक आहे किंवा डॉक्टर आहे त्यांच्या निदर्शनात येत नाहीये. एकंदरीत या संपूर्ण जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव आणि नांदुरा तालुक्यामध्ये एकशे छप्पनच्या वर पेशंट झालेले आहे आणि सहजपणे अशा ज्या महिलांची जी केस गळती होते महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. लवकरात लवकर यावरती उपाययोजना व्हावी ही मात्र अपेक्षा आता संपूर्ण महाराष्ट्रातनं भारतातनं होतीये.